राम राम. आज आपण उन्हाळा स्पेशल फोडणीचे ताक करण्यासाठी घरी लावलेले ताजे दही घेतलेले आहे. दही आपण एका बोलमध्ये काढून घेऊ. रवीच्या मदतीने दही घुसळून घेऊ. ताक आपल्याला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालावे. गरजेनुसार साखर घालावी. चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. थोडंसं कुटलेलं आलं घालू. आता तयार ताकावर घालूया फोडणी. त्यासाठी गॅसवर लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालूया तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये मोहरी घालू. मोहरी तडतडली आहे, जिरे घालू. एक बारीक चिरलेली मिरची घालून कढीपत्ता घालून तयार फोडणी ताकावर घालू. फोडणी ताकात मिक्स करून घेऊ. तर इथे फोडणीचं ताक तयार आहे. आवडल्यास एक लाईक तो बनता है. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.